Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की गेल्या काही दिवसापासून आपण lek mahercha katta आयोजित L M K पुरस्कार दोन हजार पंचवीस जो नारीरत्न पुरस्कार देण्यात आला, ऑनलाईन बिझनेस असो किंवा ऑफलाईन बिझनेस असो, बिझ बिझनेसमध्ये ज्यांनी पाऊल टाकलं आणि सक्सेस मिळवले अशा समस्त स्त्रीवर्गाला lek mahercha katta याने पुरस्कृत केलेला आहे. तर हा पुरस्कार सोहळा जिथे संपन्न झाला ते पुण्यातील बावधन येथे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्यांनी चांगलं योगदान दिलं, ज्या व्हॉलेंटियर म्हणून काम केलेलं आहे, अशा तीन व्यक्तिमत्वांसोबत आपण आज भेटलेलो आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. एकंदरीत पाहता तर माझ्यासोबत आज जोडले गेलेले आहेत रुपाली कोतकर मॅडम, प्रिया खंडारे मॅडम आणि अर्चना निलावर मॅडम.
नमस्कार.
तर तिघींचंही मी आपल्या Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
Thank you.
सगळ्यांसाठी प्रश्न एक असेल माझा की तुम्ही lek mahercha kattaमध्ये सहभागी झालेला आहे, तत्पूर्वीचं मला तुमचं आयुष्य काय होतं ते प्रेक्ष प्रेक्षकांसाठी, तदनंतर तुम्ही L M केमध्ये जॉईन झाल्यानंतरचं तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला ते आपण थोडंसं डिस्कस करूया. प्रथमतः मी मॅडमना विचारतो की आतापर्यंत तुमची जर्नी जर्नी कशा प्रकारे व्यतीत झालेली आहे?
अ, मी वर्किंग वुमन आहे.
हं.
अ, मी माझा मी इंडसइंड बँकेत ॲज अ ऑपरेशन हेड म्हणून आहे.
हं.
माझा ट्वेल्व इयर्सचा बँकिंग एक्सपिरियन्स आहे आणि मध्यंतरी कोरोना पिरियडमध्ये पण मी ड्रायफ्रूट्सचा ऑनलाईन बिझनेस केलेला होता.
ओके. हं. Okay, Priya madam.
नमस्कार, मी प्रिया खंडारे, मी चिंचवडवरून आहे. अ, मी एक वर्किंग वुमन आहे.
हं.
अ, लग्नाला एक माझ्या बारा वर्ष झाले आणि मी अकरा वर्ष झाले एक हाऊसवाईफ आणि एक एक कंपनी आहे माझी.
हं.
अ, त्याच्यामध्ये मी एक ऑटोमोबाईल्स कंपनीमध्ये सी एन सी ऑपरेटर म्हणून काम करते.
ओके. अ, अर्चना मॅडम.
म नमस्ते, मी अर्चना निलावार. मी होममेकर आहे आणि मी आधी लेक्चरशिप करत होते आणि मग मुलांच्या जबाबदारीमुळे काहीमुळे मी जॉब सोडलेला.
ओके, छान. म्हणजे तुम्ही सध्या हाऊसवाईफच आहात, काही जॉब करतात.
हं.
आता हा L M K हा जो प्लॅटफॉर्म आहे जो सोशल मीडियावर सध्या व्हायरल आहे, कारण साडेतीन चार लाखापेक्षा जास्त महिला तिथे कनेक्ट झालेल्या आहेत आणि अशा ग्रुपमध्ये तुम्ही आता सहभागी झालेले आहेत.
बरोबर.
तर मला थोडक्यात सांगा की त्या L M K या ग्रुपसोबत किंवा फेसबुक ग्रुप असेल किंवा पर्सनली कोणा व्यक्तीसोबत कशा प्रकारे तुम्ही जोडल्या गेलात?
दोन वर्षापासून, म्हणजे जेव्हा फेसबुकला तुम्हाला माहिती आहे की सध्या अनेक आहेत ग्रुप्स, तशा त्याचप्रमाणे मी हा एक ग्रुप जॉईन केला.
हं. ओके.
पण मला त्याचं स्वरूप वगैरे काही माहीत नव्हतं. सारिका मॅम मुंबईला होतं एवढं माहीत होतं आणि मेसेजेस थ्रू आमचं कम्युनिकेशन असायचं.
ओके. हं. ओके.
एवढं माहीत होतं की बरेच इव्हेंट होतात, पण काही इश्यूजमुळे मी जाऊ शकत नाही, कारण की pune आहे माझं गाव, त्याच्यामुळे मी काही केलं नाही.
हं. ओके.
पण एक वर्ष आधी I think Sarika ma'am इथे शिफ्ट झाल्या आणि इथे आल्यापासून ज्या इव्हेंट होतात मॅक्झिमम मी ट्राय करते, कारण की सगळेच बिझनेस आहेत किंवा प्रोग्राम्स होतात, पण त्याला रसिकही लागतातच ना, त्याच्याशिवाय अपुरे.
हं. ओके. बरोबर.
मग तसं प्रोत्साहन द्यायला किंवा मदत करायला किंवा आणि प्लस माझा स्वतःचा स्वार्थ असा असतो की काही इव्हेंट असले की माझ्या मुलांना जर काही मला देता आलं इनपुट.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल लास्ट मंथमध्ये एक रेडिओ मिरची सुबोध भावेचा होता प्रोग्राम, आणि तो प्रोग्राम म्हणल्यापेक्षा त्यात मला सगळंच भेटलं, स्पिरिच्युअल भेटलं, नाईन्टीन नाईन्टीच्या बेसिक कन्सेप्ट्स भेटल्या.
बरोबर.
पुढे मुलांना आता काय मोटिवेट मी करू शकते की सगळ्यांना माहिती आहे ए आयचं जग आहे. डेफिनेटली मी एक स्वतः M S C computer two zero फोरची pass out आहे.
ओके.
त्या काळात मी ई कॉमर्स मी फाइंड आउट केलं होतं पहिलं आणि त्याच्यावर सेमिनार दिला होता, पण मला माहीत नव्हतं की आत्तापर्यंत जातं.
वा.
फक्त माझं कसं झालं की करिअर आणि मुलांमध्ये आता माझं असं म्हणा की आई पण असो किंवा मातृत्व एवढं हे झालं की मी पहिलं ते स्वीकारलं आणि मी म्हटलं की नाही बाबा, हे क्षण माझे परत मला भेटणार नाही, मी काही काळानंतर खूप काही कमवू शकेल, पण हे जे मुलांचे क्षण आहेत मी ते.
ओके, बरं. बरं. नक्कीच.
आणि मग ते जे LMK आहे ना भरभरून द्यायला, many thanks to Sarika ma'am, कारण की त्यांची आयडेंटिटी आहे.
बरं.
आणि जेव्हा मला फर्स्ट टाइम भेटलं, ह्याच आहेत का, ह्याच आहेत का, अरे बापरे म्हटलं असं. आणि मग खूप काही गैरसमज किंवा समज की पर्सनॅलिटीवर काही नसतं, स्वतःच्या ह्याच्यावर नसतं.
नसतं.
आणि एल एम केने जे दिलं आहे ते मी सब शब्दात व्यक्त नाही करू शकत, त्याच्यामुळे बरंच काही बोलण्यासारखं आहे.
नक्कीच.
आधी दोघींना बोलते, नंतर मी
मॅडम.
मी गेले तीन वर्ष झाले LMK सोबत आहे.
हां.
अ, त्याच्या आधी मी फेसबुकवरती ज मिनिमम तरी चार वर्षापासून होते.
हं.
अ, सारिका पुण्याला असताना तिथं स अ, पुण्याला आले तेव्हापासून जे इव्हेंट मी इथं एन्जॉय करते. माझा एक स्वार्थ म्हणजे स्वतःसाठी मला त्याच्यात काहीतरी जगता येतं.
ओके. ओके.
अ, मी अजून आतापर्यंत एल एम केवरती कुठली बिझनेस वगैरे असं काही केलेलं नाही आहे.
हं.
पण मला सारिकाला एक एक सहयोगी म्हणून काम करायला तिच्यासोबत मला खूप आवडते आणि ती जेवढे पण एल एम केमध्ये इव्हेंट घेते त्याच्यात मला तिची मदत करायला खूप आवडते.
नक्कीच.
आणि आतापर्यंत पुण्यात तिने जेवढे इव्हेंट घेतले मी असा एकही इव्हेंट तिच्यापासून मिस केलेला नाही आहे.
गुड.
आणि बाकीचे जेवढे ग्रुप्स आहेत त्याच्यावर कधीच मला एवढं कम्फर्टेबल वाटलं नाही जेवढं एल एम केवर वाटतं.
ओके.
अ, काही जर समस्या असल्या त्याच्यावर टाकतो तर एक प्रश्न विचारल्यावर त्याच्यावर दहा उत्तरं मिळतात.
बरोबर. बरोबर. हं.
ॲक्च्युली मी फेसबुकवर चार वर्षापूर्वी मला L M B L M K group मी जॉईन केला. असं सर्च करता करता मला सारिका ताईचं त्याच्यामध्ये दिसले तेवढे डिटेल्स, तर जॉईन केला.
हां. हं.
मग त्यानंतर बरेच मी आता इव्हेंट्स वरती पुण्यात आल्यापासूनचे इव्हेंट्स मी अटेंड करते. तर नुसते फक्त एक लेडीजला बाहेर जाऊन फक्त एक तुम्ही एन्जॉय म्हणूनच ते इव्हेंट्स नसतात, तर तुम्हाला सोशल सपोर्टिंग, तुम्हाला काहीतरी प्रमोशन्स, काहीतरी तुमचे बिझनेस ॲक्टिव्हिटी, बिझनेस प्रमोशन असे त्यांचे ते प्रोग्राम्स असतात.
हां. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे त्यामध्ये काम करण्यामध्ये एक उत्साह येतो की आपल्या रोजच्या जीवनाव्यतिरिक्तही आपण काहीतरी करू शकतो, काहीतरी आपली आपले जे काही एक्स्ट्रा
नक्कीच.
ओळख.
एफर्ट्स आहेत ते आपण दाखवून सारिकाला आम्ही ते सपोर्ट करून ते प्रोग्राम्स. आता परवाचाच नारीरत्न पुरस्कार होता, त्यामध्ये बऱ्याच खूप छान म्हणजे लेडीजला बिझनेस प्रमोशन्स देऊन आज त्यांना पुढच्या बऱ्याच पुढच्या टप्प्यावर त्या गेलेल्या आहेत एल एम केच्या प्लॅटफॉर्मने. तर त्या सगळ्या लेडीजला पण नारीरत्न पुरस्कार दिला.
नक्कीच.
तर असेच एक प्लॅटफॉर्म आणि हे होत असतात. आणि माझं सांगायचं तर पर्सनल लेवलला मी एक वर्किंग वुमन आहे. मध्यंतरी मी पण कोरोनामध्ये घरी होते, माझा जॉब नव्हता.
हं.
तर अशा वेळेत की इन्कम पण नाही आहे, मिस्टरांचं पण इन्कम कमी होतं, की अशा वेळी काय करावं. तर मला घरी बसल्या बसल्या एक ड्रायफ्रूटचा ऑनलाईन मला प्लॅटफॉर्म दिसला, तर त्याच्यातूनच मी ऑनलाईन सर्च करत गेले लेडीज करून कसं ते परचेस करायचं.
हं.
तर मी फक्त ऑनलाईन ऑर्डर घ्यायची आणि होलसेल दुकानातून पिकअप करून आम्ही फक्त तो माल तो द्यायचा.
हं.
आमच्याकडे आम्ही असं फिजिकल कुठलीही ॲक्टिव्हिटी ठेवली नव्हती, की फक्त ऑर्डर्स घेऊन ते द्यायचं.
ओके.
आणि मला खूप छान त्यामध्ये कोरोनामध्ये खूप छान हे मिळाला त्यावेळेस, हे मिळाला. पण त्यानंतर कोरोना थोडं ओपन झाल्यावर ॲक्च्युली तो बिझनेस नाशिकमध्ये केला होता, तर कोरोना ओपन झाल्यावर तिथलं मार्केट थोडं छोटं असल्यामुळे आम्हाला तिथे रिस्पॉन्स कमी होता आणि थोडं जॉबच्या याला परत आम्ही टर्न झाल्यामुळे तो बिझनेस आमचा थोडा साईड बाय बसला.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्याच्या एका टप्प्यावर असा टप्पा आला होता की असं म्हणतात की स्त्रीला दोन घरं असतात, एक तिचं माहेर आणि एक सासर.
सासू.
पण अशा टप्प्यावर आपण येतो की ज्यावेळेस ते आपले दोघं घरं असूनही आपण अनोळखी असतो. माहेरचं तर आपल्याला कायम आधारच असतो, पण सासरचं पण कुठल्या गोष्टींच्या लिमिटेशनमुळे आपल्याला एक वेळ अशी येते की मला आज एल एम केवरचे जे ग्रुपवर जे काही येतात लेक्स वगैरे त्याच्यामधून एक प्रोत्साहन मिळून मिळालं की आपण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स घ्यावा. आणि आज मी हक्काने सांगू शकते की आज पुण्यात मी माझं स्वतःचं हक्काचं घर घेतलेलं आहे एकटीच्या बळावर.
गुड. छान, छान, छान.
आईवडिलांचा आणि भावाचा सपोर्ट होताच.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे एक गोष्ट आपण अभिमानाने सांगू शकतो की एल एम केमध्ये जॉईन होणारी जी व्यक्ती आहे, स्त्री आहे, ती शिक्षि शिकलेली आहे, स्वतःच्या पायावर थोडीफार उभी आहे. फक्त त्याला व्यवसाय करण्याला चालना देणं गरजेचं आहे. ती चालना आपल्याला एल एम केच्या माध्यमातून मिळत असते.
बरोबर.
आता तुम्हा तिघांना ऐकल्यानंतर असं जाणवतं की तुम्ही अजून एल एम केसोबत कुठल्या प्रकारचा व्यवसाय कोलॅबरेट केलेला नाही आहे, सुरुवात केलेली नाही.
नाही.
तर भविष्यामध्ये तुमच्या तिघींचं असं कोणतं प्लॅन आहे का?
नाही, निश्चितच आहे. मी बरंच दोन तीन वर्ष झाले ह्याच्या लॉकडाऊनपासूनच मी करते, पण माझी हिंमत होत नाही. मी कनेक्टही केलं बँगलोर, मुंबई असो, पण कुठेतरी मनात भीती की हे ट्रस्टफुल आहे का.
हं. हं.
जेव्हा सारिका मॅम आता मी जे भेटते करते, पण ते वर्कआउट लवकरच होईल आणि नेक्स्ट टाइम जेव्हा आपण भेटू तेव्हा मग तुम्हाला मी सांगेल माझा टर्नओव्हर किती आहे काय नाही.
छान, छान.
कारण की माझे बरेच जे आहेत ना, तर ते मी लंडनला तीन वर्ष होते, त्याच्यामुळे माझे कनेक्शन ग्रुप्स खूप आहेत कुठे.
हं.
फक्त योग्य जर वे भेटला मला तर मी बरोबरच काही अचीव आणि करेक्ट आणि योग्य संधीची वाट पाहते.
हां, हां, हां. म्हणजे संधीची वाट पाहताय तुम्ही. ओके.
एल एम के असा एक ग्रुप आहे की तिथं आपण काय होतं माहिती आहे का, काही अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपण दुसऱ्याकडे शेअर करू शकत नाही.
हं. हं.
पण तो एक असा ग्रुप आहे की अनोळखी व्यक्तीमध्ये जर आपण शेअर केलं तर त्यातलं आपलं मन एक हलकं होतं.
हं.
आणि तो एक असा एक प्लॅटफॉर्म आहे की बऱ्याच महिलांमध्ये एक हिंमत नसते की कुठं जाण्याची येण्याची, ती एल एम केमधून तिथून ते एक हिंमत पण मिळतं, एक सपोर्ट पण मिळतो आणि एक चांगला प्लॅटफॉर्म पण मिळतो.
हं. नक्कीच. नक्कीच.
तेच आता आजचं आपलं आजचं जे आहे धकाधकीचं जीवन की आपल्या फक्त एक इन्कमवर आपलं होत नाही, एक सपोर्टिंग इन्कम हवं होतं.
बरोबर.
मी सर्च करतच होते की मला काहीतरी साईड बिझनेस स्टार्ट करायचाच आहे.
करायचं आहे.
आणि परवाचा नारीरत्न अवॉर्ड आणि एवढ्या सगळ्या भगिनींना बघितलं तर की म्हटलं आता ही लवकरात लवकर सुरुवात करावी.
हं.
फक्त मी यामार्फत एकच सांगू शकते सगळ्यांना की thanks to Sarika की ह्या ज्या सगळ्या आहेत ते माझ्यासोबत वर्किंग आहेत किंवा काही उद्योजिका आहेत, पण एक होममेकरसुद्धा अवॉर्ड जिंकू शकते आय म्हणजे मी हे डेडिकेट करते to all to home makers and housewife की त्या खरंच ट्वेंटी फोर बाय सेवन मनाने करतात.
नक्कीच, नक्कीच. Yes, yes.
आणि असं काही नाही की आम्ही अर्निंग आहे, आमची अर्निंग दिसेल नंतर दिसेल किंवा तुम्ही कॅल्क्युलेशन करा. एक चपाती वाली पोळी आपल्याकडे आली तर ती बावीसशे रुपये घेते आणि आपण नॉनस्टॉप जे कॅल्क्युलेशन केलं ना तर पाच कोटीच्या वर जातात, कारण की मी मॅथमॅटिक्स स्टुडंटही आहे, तर त्याच्यामुळे ते नो वन can capable की तुम्ही नाही देऊ शकत, इव्हन आपले हजबंडही आपल्याला पे करू शकत नाहीत, एवढं आहे.
बरोबर.
तर तू जे करती आहेस ते खूप काही आहे आणि तुला सगळ्यांचे ब्लेसिंग्स लागतील आणि तू एवढं मोठं होशील की तुला सगळे अवॉर्ड कमी पडतील, एवढंच मी सांगू शकते.
नक्कीच नक्कीच. आपण ऐकलं की एल एम के बाबत ह्या व्यक्तिमत्वांकडून चांगल्या प्रकारचे शब्द ऐकायला मिळत आहेत.
एकाच वाक्य बोलायचं अ, सारिकाच्या बाबतीत एकाच छोट्या वाक्यात सांगेल मी की मूर्ती लहान कीर्ती
हां, बोला.
आणि कीर्ती महान ते सगळ्यांचं एकच
महान.
नक्कीच आहे,
ते सगळ्यांसाठीच एक
आहे.
पण आता सगळंच मोठं होईल एका वर्षानंतर, मूर्ती मोठी होईल, कीर्ती मोठी होईल, मी ही आशा ठेवते.
ब्रह्मास्त्र आहे. कीर्ती मोठी होईल.
बरोबर.
आणि आज फक्त साडेतीन लाखच मै महिला आहेत, याच्यापेक्षा आणखी जास्त महिला
नक्कीच नक्कीच.
जास्त महिला त्यामध्ये जोडल्या जातील.
जोडल्या जातील.
पण आपण मुलाखत घेतो, छान गप्पा आपल्या रंगलेल्या आहेत. तर शेवटचा एक प्रश्न असेल की तुमच्या शब्दामध्ये, एक दोन चार शब्दामध्ये एल एम के म्हणजे काय हे तुम्ही सांगायचं.
Bright future.
L M K म्हणजे ब्राईट फ्युचर,
ते एक माझ्यासाठी माहेरच आहे.
माहेर.
एक हक्काचं व्यासपीठ जिथे आत्मविश्वासाने, मानसन्मानाने प्रत्येक स्त्रीला पुढे जाता येईल, मग ती हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग असो.
ओके, धन्यवाद. अ, तुम्ही तिघींनीसुद्धा छान प्रकारे व्यक्त झालात एल एम के बाबत. तुमच्या भविष्यकालीन ज्या वाटचाली आहेत त्या तुम्ही मार्ग स्वीकारणार आहात, त्या मार्गावर तुम्हाला यश मिळो आणि पुन्हा एकदा त्या यशासोबत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगली दिशा निर्माण हो, ह्याच माझ्याकडून व्यक्तिगत आणि दिशा महाराष्ट्राच्या या परिवाराकडून तसेच लेक माहेरचा कट्टा या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा असतील.
तुम्हाला मेनी thanks.
भविष्यामध्ये आपण जेव्हा कधी भेटू तर बिझनेस वुमन म्हणून मला तुम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
निश्चितच.
निश्चित.
हां, धन्यवाद. अ, दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंख्य अवलियांसोबत आपण गप्पा मारणार आहोत. तुम्ही चॅनलवर प्रथम पाहिला असेल, चॅनलला व्हिजिट दिली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही लिंक शेअर करा, जेणेकरून अनेक अनोळखी किंवा ज्यांना व्यवसायामध्ये भाग घ्यायचा आहे, व्यवसाय निर्माण करायचा आहे, अशा सगळ्या व्यावसायिकांसाठी ही सुवर्ण संधी म्हणजे एल एम के आहे. तर तुम्ही पाहत राहा दिशा महाराष्ट्राची. काळजी घ्या, पाऊस खूप लागतोय, स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या आणि स्वच्छंदी जगा. धन्यवाद.